नमस्कार मित्रांनो, मी संगीता कोळपे, Sangeeta digital service या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर पुन्हा एकदा आज मी नव्याने असा एक व्हिडिओ घेऊन आलेले आहे की जेणेकरून तुम्हाला नेमकी कशी माहिती मिळेल आणि कसं काय शिकता येईल. तर मित्रांनो बघा, आपण जर यूट्यूबला चॅनल क्रिएट करायचं म्हटलं तर त्याच्यासाठी आपल्याला काय करावं लागतं, तर त्याच्यासाठी काय आपल्याला खूप काही भांडवल गुंतवावं लागतं का, काही शिकावं लागतं का? तर बिलकुल नाही मित्रांनो, की मी तुम्हाला सांगते, आपल्याकडे एक मेल ID आणि पासवर्ड असेल ना तर त्याच्यावरतीच आपण आपलं अकाउंट यूट्यूबचं क्रिएट करू शकतो आणि हवे तसे व्हिडिओ आपले बनवून आपण त्याच्यावरती अपलोड करू शकतो. हो, पण त्याच्यासाठी आपल्याला तर व्हिडिओ एडिटिंग शिकलीच पाहिजे ना. मग व्हिडिओ एडिटिंग करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, तर आपल्याकडे ऑनलाईन व्हिडिओ एडिटिंगचा कोर्स घेतला जातो. अतिशय सुंदर आणि सोप्या पद्धतीने शिकवलं जातं, मी स्वतः शिकवते ते. तर तुम्हाला जर कोर्स जॉईनिंग करायचा असेल किंवा स्वतःच्या बिझनेसचे लीड्स वाढवायचे असतील, कुठेतरी स्वतःचा बिझनेस ग्रो करायचा असेल, जास्तीत जास्त लोकांपर्यंत जायचं असेल आणि आपल्या बिझनेसला कुठेतरी प्रमोट करून वाव द्यायची असेल तर तुम्ही नक्कीच आपल्या चॅनलच्या माध्यमातून लोकांपर्यंत जाऊ शकता. तर मित्रांनो बघा, आपल्याला यूट्यूब चॅनल कसा क्रिएट करायचा आणि त्याच्यावरती आपल्याला कसे व्हिडिओ अपलोड करायचे तर ते मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे अतिशय सोप्या सुंदर पद्धतीत. तर तुम्हाला माहीत आहे की मी कुठलीही गोष्ट शिकवायची म्हटलं तर ती आपण समोरच्याला किती सोप्या पद्धतीने शिकू शकतो, आपण त्यांना अजून एक्स्ट्रा काय नॉलेज देऊ शकतो आणि आपण त्यांना काय नेमकं सांगून समजून सांगू शकतो. बघा, जर डिजिटल मार्केटिंग येत असेल तर आपण या व्हिडिओ मागे एवढा वेळ घालवायची, टाइमपास करायची काहीच वेळ नाही. पण जर नसेल येत ना तरच आपण बघतो ना. मग आता समोरच्या व्यक्तीला जर मार्केटिंग येत नसेल तर त्यांना समजून सांगणं हे आपलं काम आहे. त्यांना अतिशय चांगल्या पद्धतीने आपण समजून सांगितलं पाहिजे. जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाऊन आपलं चांगले क्वालिटीचे लीड्स कसे आणायचे आणि चांगल्या क्वालिटीचे लीड्स आणून आपला बिझनेस मार्केटमध्ये जाऊन त्याच्या माध्यमातून आपल्याला अजून काय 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 करता येईल, तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याकडे शिकवल्या जातात. कंटेंट क्रिएट करणं, पोस्ट क्रिएट करणं आणि हो, तसंही डिजिटल मार्केटिंगसाठी माझ्याकडून जे ग्राफिक डिझायनिंग असतं ना ते तुमच्यासाठी फ्री असतं. मग जर तुम्ही कोर्स जॉईनिंग केला तर पहिलं ग्राफिक तर तसं तुम्हाला फ्रीज मिळणार आहे, मग तिथेही तुमचे कुठेतरी पैसे वाचत आहे. तर अशा पद्धतीने जर तुम्हाला graphic designing, reel editing, Instagram, Facebook marketing totally course आपल्याकडे शिकवला जातो आणि तो कोर्स ऑनलाईन असतो, गुगल मीटवरती असतो, अतिशय सोप्या आणि सुंदर पद्धतीने असतो तो. तर मित्रांनो बघा, तुमचा व्यवसाय कोणताही असो, आपण घर बसल्या रगड पैसा कमवू शकतो आणि त्याच्या माध्यमातून लोकांपर्यंत जाऊन अधिक अधिक ब्रँड बनवून स्वतःचं नाव आपण कुठेतरी करू शकतो. तर तुम्ही म्हणाल, ताई हे नेमकं कसं असतं, त्याच्यामध्ये काय करायला लागतं, आम्हाला नेमकं जास्त शिकावं लागेल का, जास्त वेळ द्यावा लागेल का, जास्त भांडवल टाकावं लागेल का? तर नाही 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 नाही, बिलकुल असं काहीही आपल्याला करायचं नाही.
आपल्याला फक्त एक 5 ते 6 दिवसाचा फक्त स्पॉन्सर ॲडचा कोर्स करायचा. एवढा सगळा वेळ कोणाकडेच नाही आहे ना. बघा, मी स्वतः माझ्या लाईफमध्ये खूप बिझी आहे, म्हणजे अगदी सकाळपासून घरापासून तर कामापासून तर आता तुम्हाला माहीत आहे की प्रत्येकाला घरातली कामं तर असतात, बाहेरही काम असतं आणि आपल्या मार्केटिंगचं काम बघायचं असतं, आपले स्टुडंट असतात शिकवणारे, तर खूप काही काम असतं. तर तुम्ही स्वतःच्या लाईफमध्ये बिझी आहात, तुम्हालासुद्धा वेळ नाही. मग आता वेळ नसताना आपण कुठेतरी वेगळा टाइमपास करायचा, डिजिटल मार्केटिंगसाठी 2 आणि 3 महिने घालवायचे असं मला तरी नाही वाटत, कारण त्याची गरज नाही आहे. रोज जरी आपण एक 5 ते 6 दिवस अर्धा अर्धा तास प्रॅक्टिस केली तरी आपण कुठे ना कुठेतरी आपला बिझनेस प्रमोट करू शकतो आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाऊन कुठेतरी आपली स्वतःची सर्व्हिस आणि ओळख निर्माण करू शकतो. मग तुम्ही ते जॉब करा, घरून वर्क फ्रॉम होम करा, तुम्ही कॉलेज स्टुडंट असाल किंवा तुम्ही हाऊसवाईफ असाल, म्हणजे असे एक ना अनेक प्रश्न आहेत, पण तुम्हाला कुठेतरी चांगला प्लॅटफॉर्म भेटत नाही आहे. तर तो चांगलाच प्लॅटफॉर्म आपल्याकडे मिळत आहे ना, हो, पण मग त्याच्यासाठी आपल्याकडे आता बाहेर जर गेलं तर अवाढव्य फीज यूज केली जाते, खूप म्हणजे आपल्याकडे पैसे मागितले जातात आणि ते पैसे घेऊनही एक वेळेस आपण पैसे भरले तर त्याच्यानंतर आपल्याला रिझल्टही मिळत नाही, रिप्लाय मिळत नाही. माझ्या स्वतःच्या बाबतीतही हेच झालेलं आहे की ज्या वेळेस मी पैसे भरले त्यावेळेस मलाही तेवढा हवा तसा रिस्पॉन्स मिळाला नाही, पण मी असंच इकडे तिकडे बघून याला त्याला विचारून मी आत्ता इथपर्यंत आलेले आहे. तर तुमच्यावरती ही वेळ येऊ नये असं मला वाटतं, कारण बघा आपल्या बाबतीत जे घडलं इतरांच्या बाबतीत घडू नये. मग त्याच्यासाठी आपण काय आपला बिझनेस कुठेतरी मार्केटमध्ये घेऊन गेलं पाहिजे. आपण काय करतो, जी आपल्याकडे कला आहे ते आपण इतर लोकांना दाखवली पाहिजे. त्या कलेच्या माध्यमातून आपण कुठेतरी काही ना काहीतरी छोटासा प्रयत्न, बघा कुठलीही गोष्ट करायची म्हणलं तर माणूस काय पटकन मोठा होतो का, त्याच्यासाठी वेळ द्यावाच लागतो ना. तर प्रत्येक गोष्टीला वेळ लागतो. आपल्याला बिझनेस वाढवायचा म्हणलं तरी वेळ लागतो. मला स्वतःलाही वेळच गेलेला आहे, पण आज मी घर बसल्या खूप सारे एक पार्ट टाईम काम करून मी खूप सारे इन्कम कमवत आहे. मग मलाही असं वाटतं की ज्या महिला ग्रॅज्युएट झाल्या, ज्यांची 12वी झालेली आहे, माझ्यासारखी 10वी झालेली महिला जर एवढं करू शकते तर मग तुम्ही का करू नाही शकत? तर हो, मला माहीत आहे की तुम्हाला कुठेतरी जो प्लॅटफॉर्म आहे, प्लॅटफॉर्म कुठेतरी उपलब्ध, म्हणजे जे काही आपल्याला बाहेर पडण्याचं जे काही हे आहे ते कुठेतरी कमी पडते. अजून खूप साऱ्या महिला अशा आहेत की त्यांना बाहेर जाऊन काम करण्याची अथॉरिटी नाही. ठीक आहे, काहीच हरकत नाही, त्याच्यासाठी तुम्ही टेन्शन घेऊ नका. अगदी घरातून फक्त एक मोबाईल ठेवा, जास्त महागवाला नको. तुमच्याकडे 7, 8, 10 हजाराचा मोबाईल असेल ना तरी खूप झालं.
जास्त आपल्याला त्याच्यामागे पैसे इन्व्हेस्ट करायची गरज नाही. फक्त तुम्ही हा कोर्स करा. ऑनलाईन कुठलीही कामं मिळतात आणि नको मिळू दे, आपण आपलं काम करू, आपण डिजिटल मार्केटिंग करू, स्वतःचे कुठं दुसऱ्यांचे बिझनेस आपण प्रमोट करू आणि त्याच्या माध्यमातून लोकांना कस्टमर देऊन आपला कुठंतरी स्वतःचा ब्रँड बनवू आणि ते ब्रँड बनवता बनवता आपण लोकांपर्यंत जाऊ आणि स्वतःचं जे काही प्रॉफिट आहे ते कमवून आपले आपले स्वप्न पूर्ण करू. जसे माझे स्वप्न आहेत खूप सारे मोठे, खूप मोठे आहेत की ते मला पूर्ण करायचे आणि त्याचाच पाया म्हणून मी आज कुठं ना कुठंतरी माझं स्वतःचा बिझनेस रचण्याचा प्रयत्न करत आहे. तर मग तुम्ही का मागे, तुम्ही पण तर काहीतरी केलंच पाहिजे ना. मग त्याच्यासाठी आपण कुठेतरी स्वतःचा बिझनेस करण्यासाठी, स्वतःला मार्केटमध्ये आणण्यासाठी आपण कुठेतरी आपला ब्रँड बनवला पाहिजे. तर हा ब्रँड बनवण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, तर आपल्याला एक छोटंसं काम करायचं आहे. एक 5 ते 6 दिवसाचा डिजिटल मार्केटिंग कोर्स करून आपल्याला लोकांपर्यंत जायचं आहे. तर मित्रांनो बघा, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.